Beed citizen live update.
Kaij तालुक्यातील कासारी येथील रामहरी महादेव वायबसे आणि त्यांचे कुटुंब 15 ऑगस्टपासून आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले. रामहरी वायबसे यांचे सख्खे भाऊ डॉक्टर संभाजी वायबसे यांच्याकडून आणि गुंडांमार्फत अनेकदा मारहाण झाल्याचा आरोप रामहरी वायबसे यांनी केला आहे. त्यांच्याविरुद्ध कारवाई करावी यासाठी ते सपत्नीक उपोषणाला बसलेत. मात्र प्रशासन उपोषणाची कसलीच दखल घेत नसल्याने रामहरी वायबसे यांनी आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातच अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर कुटुंबासह उपोषणाला बसूनही प्रशासन कसलीच दखल घेत नसल्याने संतप्त झालेल्या रामहरी वायबसे हे आज सकाळी हातात डिझेलचे कॅन घेऊन उपोषण स्थळापासून थेट जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयापर्यंत धावत सुटले. मला न्याय द्या, जगून काही उपयोग नाही असे म्हणत ते थेट जिल्हाधिकारी कार्यालयात घुसले आणि मुख्य प्रवेशद्वारावरच त्यांनी कॅनमधील डिझेल अंगावर ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्याचवेळी त्या ठिकाणी उपस्थित पोलिसांनी त्यांना रोखल्याने पुढील अनर्थ टळला. पतीने डिझेल ओतून घेतल्याचं पाहून पत्नीने एकच हंबरडा फोडला. यावेळी महिला पोलिसांनी त्यांनाही धीर दिला. दरम्यान या घटनेने जिल्हाधिकारी कार्यालयात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे उपोषण स्थळापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मेन गेटपर्यंत वायबसे डिझेलचे कॅन हातात घेऊन धावत सुटले होते. मात्र एवढे होईपर्यंत तेथील पोलीस कर्मचारी आणि महसूलचे कर्मचारी झोपा काढत होते का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. 24 तासात केव्हाही आत्मदहन करणार असा इशारा त्यांनी दिला होता. मग त्यांना रोखले का नाही? त्यांचे काही बरे वाईट झाले असते तर त्याला जबाबदार कोण होतं, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
आरोपीला अटक करा. माझा जबाब घेतलाय धारूर पोलीस स्टेशनला. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, मला न्याय द्या, मला न्याय पाहिजे. मला गुंडापासून भीती माझ्या जीवाला. मला डॉक्टर संभाजी वायबसे माझ्या गावाकडे गेलं तरी माझ्या जीवाला मला भीती आहे. मला न्याय भेटला नाही. 15 दिवस झालं मला न्याय नाही, मला विचारलं नाही. ते मला दारूच्या PI माझा जबाब घेऊन सुद्धा मला न्याय भेटला नाही.
डॉक्टर संभाजी वायबसे गुंडवरतीचा त्यांनी टोळी आणि त्याच्या आरोपी पण इथं येऊन मला धमक्या देतात. मला वाचायचं नाही साहेब. मला गावा काय गेलो तरी मला वाचून देत नाही. त्याच्यामुळे मला या तुमच्या दरबारात मला मरायचंय. तुमच्या दरबारात मला मरायचं इथं. मला वाचायचं नाही हो. मला नाही वाचायचं आता. नाही, मला सोडा हो. माझं काय करत नाही राहिलं.
राष्ट्र संविधान का है तू ही शिल्पकार.
मला 15 दिवस तुमच्या दारात बसून मी नाही. माझा भाऊ डॉक्टर संभाजी वायबसे गुंड. मला वाचायचं नाही हो. मला नका मला वाचायचं नाही. मला मरायचंय त्याच्या मला कोर्टानं पूर्व.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.